श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूति चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव आपण ऐकूयात. पुण्यामध्ये मोरेश्वर नावाचा एक व्यक्ती होता आणि तो ईश्वर प्राप्तीसाठी खूप खटाटोप करत होता. त्याला असं वाटत होतं की मला देवाने दर्शन द्यावे, कोणत्याही देवाने मला दर्शन दिले तरी माझं जीवनाचं सार्थक होईल. त्याच्यासाठी त्याने खूप देवांचे मंत्र वगैरे सगळे केले, पण त्याला काही देवाचं दर्शन झालं नाही. असं त्याला एके दिवशी समजलं की अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ नावाचे एक व्यक्ती आहेत आणि ते विश्वरूपच आहेत. हे ऐकल्यानंतर मोरेश्वरांना असं वाटलं की मी कधी एकदा जाईन आणि स्वामी समर्थांचं दर्शन घेईन असं त्यांना वाटत होतं. आणि दिवसेंदिवस ही त्यांची ओढ वाढतच चालली होती. काही करून आपल्याला स्वामींचं दर्शनच घ्यायचं आहे. आणि एके दिवशी स्वप्नामध्ये त्यांना स्वामींनी दर्शन दिलं आणि स्वामींनी दर्शन दिल्याच्या नंतर मग मोरेश्वरांना वाटलं की मी अक्कलकोटला जाऊन स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेईन आणि ते पुण्यावरून निघाले. पुण्यावरून ते रेल्वेने अक्कलकोटला आले. अक्कलकोटला आल्याच्या नंतर त्यांनी स्वामी कुठे आहेत असे विचारल्याच्या नंतर त्यांना समजलं की स्वामी एका डोंगरावरती आहेत. तर त्यावेळेस उन्हाळ्याचे दिवस होते आणि अक्कलकोटमध्ये खूप ऊन पडलं होतं, कडाक्याचं ऊन होतं. दुपारची वेळ असल्यामुळं खूप कडक ऊन होतं. मोरेश्वर बुवांनी पुण्यापासून अक्कलकोटपर्यंत येऊपर्यंत पाण्याचा एकही थेंब नव्हता घेतला आणि ते तसेच उठून ते डोंगर चढू लागले. ते ज्यावेळेस स्वामी इकडे आपल्या भक्तांसोबत बसले होते त्यावेळेस ते म्हटले होते, अरे बाळा कशासाठी एवढे कष्ट घेतो, मी स्वप्नात दिले होते ना तुला दर्शन, काय एवढे कष्ट घेतो. स्वामी आपल्या मनाशीच असं बोलत होते. हे ऐकल्याच्या नंतर सेवेकरांना वाटलं की स्वामी असं काय बोलत आहे, त्यांना काही कळेना. तर मग ते पुन्हा म्हटले, अरे किती ऊन पडलं आहे, तुला ऊन लागत आहे, तू इतकं कष्ट कशासाठी घेत आहेस, असं स्वामी पुन्हा म्हटले. तरी पण भक्त म्हटले की स्वामी आज असे मनाशी का बडबडत आहेत. एवढं झाल्याच्या नंतर काही वेळातच मोरेश्वर बुवा तेवढा डोंगर चढून वरती आले आणि त्यांनी स्वामींचं दर्शन घेतलं. त्यावेळेस मग स्वामींनी सांगितलं की अरे बाळा, त्याच वेळेस मग भक्तांना कळाले की स्वामी मोरेश्वर बुवांविषयी बोलत होते. सगळं झाल्याच्या नंतर मग स्वामींनी त्यांना सांगितलं की अरे तू आता घरी जा, तुझी बायको अन्न पाण्याशिवाय बसली, देवाच्या समोर बसली आहे, तू घरी जा आणि मी तुला दगडी पादुका देत आहे. दगडी पादुका आणि स्वामींनी त्यांना दगडी पादुका दिली आणि सांगितले की याची तू नित्यनेमाने पूजा करत जा. एवढं सांगून स्वामींनी मोरेश्वर बुवांना पाठवलं आणि सांगितलं की काही दिवसातच तू खूप तुझं नाव होईल, तू कीर्तन भजन भजन करशील आणि तुझं नाव स्वरूपात येईल. आणि एवढं बोलून स्वामींनी मोरेश्वर बुवांना पाठवून दिलं. पाठवून दिल्याच्या नंतर मग खरंच घरी आल्याच्या नंतर त्यांना दिसले की आपली बायको अन्न पाणी त्यागून देवाच्या समोर बसली आहे. हे झाल्याच्या नंतर मग त्यांनी स्वामी स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांचे खूप पूजा केली. काही दिवसातच त्यांच्या पत्नीचे निधन झाले. पत्नीचे निधन झाल्याच्या नंतर मोरेश्वर बुवांना खूप वाईट वाटलं आणि त्यांनी प्रपंचातून विरक्त झाले आणि ते गावोगावी जाऊन कीर्तन भजन करू लागले आणि पुढे ते असंच स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी झाले. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.